Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, हा जो व्हिडिओ आपण बनवतो आहे हा व्हिडिओ जे काही सी टी ई टी म्हणजे डी एड बी एड झालेले जे काही विद्यार्थी आहे या विद्यार्थ्यांना जे काही पुढील ज्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही जे काही भरती होणार आहे, जो दुसरा टप्पा होणार आहे, या संदर्भातील सुवर्ण संधी आहे. म्हणजे पुढचा जो काळ असेल म्हणजे पुढील दोन तीन महिन्यानंतर म्हणजे दोन हजार चोवीस समजा हा शिक्षकांसाठीचा सुवर्ण काळ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. याकरिता जो काही अभ्यास करायचा आहे, जो काही जे काही सी ई टी जे काही पात्रता आहे आपली सी टी ई टी आणि टी ई टी संदर्भातील, या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आणि त्याकरिता हे जास्त दूर राहिलेलं नाही आहे. या सहा महिन्यात या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या विद्यार्थी मित्रांनो पूर्ण होणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याकरिता हा मी व्हिडिओ बनवतो आहे. हा व्हिडिओ आपण पहिल्यांदा जर बघत असाल, या चॅनलला आपण पहिल्यांदा आला असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे काही शिक्षक भरती संदर्भात असो, एज्युकेशन संदर्भातील असो किंवा कोणताही जी आर संदर्भात असो आणि शिक्षणासंदर्भातील जी आर असो, हे आपल्याला कायमस्वरूपी अपडेट माहिती आणि खरी माहिती मिळत जाईल विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचं आहे की सी टी ई टी जी आहे, ज्या विद्यार्थ्यांचा डी एड झाला आहे, बी एड झाला आहे, ह्या विद्यार्थ्यांना जर शिक्षक बनायचं असेल म्हणजे पहिली ते पाचवी आणि पाचवीपासून तर आठवीपर्यंत, तर त्यामध्ये पेपर वन आणि पेपर टू हे सी टी ई टीची जी काही एक्झाम आहे हे एक्झाम पास होण्याकरिता सुवर्ण संधी आहे. ती म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे म्हणजे ती एक्झाम आता सात जुलैला आहे. सात जुलैनंतर ही एक्झाम जर सात जुलैला झाली तर त्यानंतर दोन ते तीन महिन्यात म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये विद्यार्थी मित्रांनो पुन्हा नोटिफिकेशन येऊ शकते आणि ती एक्झाम असणार आहे टी ई टी, जे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य परिषद पुणे घेणार आहे. ही सुद्धा म्हणजे ही जर संधी आपण गमावली विद्यार्थी मित्रांनो तर दुसरी संधी आपल्यासाठी तयार असणार आहे, म्हणजे टी ई टीची संधी असणार आहे. त्यामध्ये सुद्धा आपण पास होणं गरजेचं आहे. आणि याचा जर अभ्यास तुम्ही करणार असाल तर हा अभ्यास वेळ आल्यानंतर न करता तुम्हाला आतापासूनच अभ्यास करणे गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तहान लागल्यावर विहीर खोदणं हे चुकीचं आहे. याचा अभ्यास आपल्याला आतापासूनच आपल्याला अभ्यास करावा लागेल. म्हणजे या सी टी ई टीचा अभ्यास जर आपण केला आणि आपण जर पास झालो नाही तर ज्या चुका आता झालेल्या आहेत त्या टी ई टीमध्ये चुका होणार नाही विद्यार्थी मित्रांनो, आणि आपण तो पास होऊ. त्यानंतर जसे टी ई टी झाली म्हणजे सी टी ई टी जर पास झालात किंवा टी ई टी जर पास झाला तर आपल्याकरिता पुन्हा जे काही हायकोर्टाने जे काही निर्देश दिलेले आहे की ही जी भरती आहे पुढील जो दुसरा टप्पा आहे त्याकरिता दुसरी टेट घेणं गरजेचं आहे. म्हणजे दोन हजार सतराला टेट झाली, जे विद्यार्थी टेटमध्ये पास झालेले नाही आहेत, स्कोअर कमी झालेले आहेत, हे विद्यार्थी लागू शकलेले नाही आहेत. आता जे काही बावीसला टेट झाली त्यातही कमी विद्यार्थ्यांना म्हणजे स्कोअर कमी असल्यामुळे ते सुद्धा लागू लागू शकले नाहीत. पण ज्यांचा सातत्यानं अभ्यास होता ते नक्कीच लागलेल्या आहेत विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुम्ही सुद्धा सातत्यानं अभ्यास करणं गरजेचं आहे. रडून चालणार नाही किंवा शासनाला किंवा इतर लोकांना किंवा बाकीच्यांना जागा काढत नाही किंवा बाकी गोष्टी होत नाही म्हणून शासनाला दोष देण्यापेक्षा तुम्ही स्वतःला दोष द्या, स्वतःकडे पहा. कारण ही सुद्धा भरती आता जी काही भरती झाली आहे ही एकवीस हजार बावीस हजाराची भरती आहे, येणारा टप्पा सुद्धा तेवढाच असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आपण सातत्यानं अभ्यास, हा काही सहा महिन्याचा एक वर्षाचा जो काळ आहे हा सातत्यानं अभ्यास करा. आणि त्यानंतर जी टेट एक्झाम आहे हे टेट एक्झाम नक्कीच एप्रिल मे म्हणजे म्हणजे फेब्रुवारी ते मे महिन्यात <clears throat> च्या दरम्यान ही एक्झाम होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, जे दुसऱ्या टप्प्यासाठी घेतली जाणार आहे. याकरिता जर तुम्हाला लायबल व्हायचं असेल तर ही C T E T exam आणि पुढील T E T exam pass होणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. याशिवाय तुम्ही शिक्षक बनवू शकत नाही. म्हणजे ज्या दोन पात्रता आहे, सी टी ई टी एक म्हणजे एक संधी आहे आपल्याकडे, ही जर आपण पास झालो नाही तर टी ई टी दुसरी संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, तरच आपण शिक्षक बनू शकता. आणि ह्यामध्ये जर आपण शिक्षक बनू शकले नाही तरी पुन्हा म्हणजे दिल्लीमध्ये दिल्लीचं जे काही नोटिफिकेशन आलेलं आहे, जे ई एम आर एस आहे, जे एकलव्य मॉडेल रेसिडेन्शियल स्कूल आहे विद्यार्थी मित्रांनो, याच्या सुद्धा जागा सुटलेल्या आहेत. याच्या सुद्धा जागेकरिता पहिल्यांदा नोटिफिकेशन आलं आहे, जे आयुक्त उपायुक्तच्या लेवलच्या जागा आहेत. आणि यानंतर येणाऱ्या ज्या जागा असणार आहेत ह्या दुसरा टप्पा जो आहे ई एम आर एसचा हा सुद्धा आपल्याला T G T P G T करिता भरले जाणार आहेत, जागा भरल्या जाणार आहेत. त्यासुद्धा साडे दहा हजाराची भरती विद्यार्थी मित्रांनो होणार आहे. म्हणून दोन हजार चोवीस हा काळ भावी शिक्षकांकरता सुवर्णकाळ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून आतापासूनच अभ्यास करा. तुम्ही दोन हजार किंवा तीन हजार रुपयामध्ये जर एखाद्या शाळेमध्ये शिकवायला जात असाल किंवा पाच हजारमध्ये शिकवायला जात असाल तरी ते लाईफ टाईम नसणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तो जॉब करता करता जर आपण अभ्यास करत असाल किंवा तो जॉब सोडून तुम्ही जर फुल टाईम अभ्यास करत असाल तर नक्कीच आपण येणार येणाऱ्या काळात नक्कीच कुठे ना कुठेतरी आपण शिक्षक म्हणून लागणार आहात विद्यार्थी मित्रांनो. या सर्वांनी याचा विचार करायचा आहे. आणि टी ई टी आणि सी टी ई टीचा अभ्यास आणि टी एट संदर्भात सांगतोय विद्यार्थी मित्रांनो की टेटला एकशे दहा मार्काचं गणित असणार आहे, म्हणजे रिजनिंग आणि मॅथ असणार आहे, जास्त वेटेज आहेत, म्हणून रिजनिंग आणि मॅथ कायमस्वरूपी आपण अभ्यास करा, सातत्य ठेवा, नक्कीच आपला यावेळेला स्कोर येईल मित्र मित्रांनो आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण भावी शिक्षक व्हाल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर आपण नक्कीच आपल्या मित्रांना, डी एड झालेल्या बी एड झालेल्या बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल आणि त्यांना याबद्दल या C T T, T A T आणि टेटबद्दल गाईडलाईन मिळेल. आणि समोरील जे काही व्हिडिओ असतील ते आपण ऐकण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.